कर्जत स्‍थानकाचा होणार कायापालट. प्लॅटफॉर्म नंबर 1वर एक्सलेटरच्या सुविधेसह फूट ओव्हर ब्रीज. मुंबई उपनगरी रेल्वे स्थानकावरील प्रवाशांच्या सोयीसाठी सुविधा वाढवण्याच्या दिशेने रेल्वे प्रशासनाकडून महत्त्वाचे पाऊल उचलले जात आहे. मुंबई पुण्याच्या मध्यवर्ती असलेल्या कर्जत रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म नंबर 1वर चढ-उतार करण्यासाठी आता सरकता जिना उपलब्ध केला जात आहे. यामुळे प्रवाशांच्या प्लॅटफॉर्मवरील हालचाली अधिक सोयीस्कर होणार आहेत. या सरकत्या जिन्याचे काम अंतिम टप्प्यात असून येत्या काही दिवसात प्रवाशांच्या सेवेत असणार आहे. कर्जत रेल्वे स्थानकावर गेल्या काही वर्षांपासून प्रवासी संख्या वाढली आहे. त्यामुळे प्रवाशांच्या सुविधेसाठी रेल्वे प्रशासनाकडून विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. यापूर्वी कर्जत रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म नंबर 2वर 5 वर्षापूर्वी अशाच प्रकारचा सरकता जिना बसवण्यात आला आहे, जो फक्त चढण्यासाठीच वापरला जात आहे. आता 1 नंबर प्लॅटफॉर्मवरील सरकता जिना हा चढ-उतार करण्यासाठी असणार आहे. या सुविधेमुळे वयोवृद्ध, महिला व शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रवाशांसाठी स्थानकावरील प्रवास अधिक सुखकर होणार आहे. तसेच रेल्वे विभागाकडून प्लॅटफॉर्म नंबर 3साठीही मुंबई दिशेला चढणे आणि उतरण्यासाठी नव्याने फूट ओव्हर ब्रिजचे काम सुरू आहे. याशिवाय खोपोली स्थानकासाठी स्वतंत्र ट्रॅक तयार करण्याचा प्रस्तावही पुढे आला आहे. हा ट्रॅक झाल्यास मेल एक्सप्रेस गाड्यांमुळे खोपोली लोकलवर होणारा परिणाम कमी होणार आहे. त्यामुळे खोपोली लोकल वेळेत धावू शकणार आहे. हा बदल प्रवाशांच्या वेळेची बचत करणारा ठरेल असे बोलले जात आहे. तसेच रेल्वेची कार्यक्षमता वाढवण्यास मदत होणार आहे. प्लॅटफॉर्म नंबर 1ची लांबी मुंबईच्या दिशेला वाढवण्याचा प्रस्ताव आहे, ज्यामुळे लांब पल्ल्याच्या मेल आणि एक्सप्रेस गाड्यांसाठी अधिक सोय होणार आहे. सध्या लहान लांबीमुळे काही मेल एक्सप्रेस गाड्यांना दोन वेळा थांबावे लागते, परंतु प्लॅटफॉर्म वाढवल्यानंतर हा अडथळा दूर होणार आहे. या निर्णयामुळे प्रवाशांना गाड्यांमध्ये चढ-उतार करणे अधिक सोयीचे होईल, तसेच वेळेची बचत होईल. लांब पल्ल्याच्या गाड्यांचे थांबे व्यवस्थितपणे करता येतील. परिणामी प्रवास अधिक गतिमान आणि सोयीस्कर होणार आहे. या सर्व पायाभूत सुधारणा लोकल रेल्वे प्रवाशांसाठी मोठा दिलासा ठरणार आहेत. कर्जत, मानसी कांबळे यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.